हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार मित्रांनो, आज 42 वर्ष पूर्ण झाली गिरणी कामगारांच्या संपाला. गिरणी कामगारांच्या संघर्षाला 42 वर्ष पूर्ण होत असताना नक्कीच एक मनामध्ये प्रश्न येतो की गेली 42 वर्ष गिरणी कामगारांसाठी काम करणाऱ्या संघटना असतील, संस्था असतील किंवा नेते असतील किंवा युनियन असतील, 42 वर्ष हा काही छोटा कालावधी होत. त्यामुळे 42 वर्ष नेमकं असं का, म्हणजे 42 वर्ष का लागावीत या एखाद्या गोष्टीला की गिरणी कामगारांना न्याय मिळण्यासाठी? दोन दोन पिढ्या बर्बाद झाल्या गिरणी कामगारांच्या, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. म्हणजे प्रशासनाची अशी भूमिका आहे की कोणीतरी आत्महत्या करावी किंवा प्रशासनाला बळी लागतो का? शेतकऱ्याने 2-3 शेतकरी किंवा काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यावर सरकार तिकडे लक्ष देतं. मराठा आंदोलनाच्या बाबतीत काही मराठा युवकांनी आत्महत्या केली, आत्मदहन केलं, त्यानंतर प्रशासनाला जाग आली. मग असं काय आहे का की गिरणी कामगारांनी आत्महत्या करावी व नंतरच आम्ही गिरणी कामगारांकडे लक्ष घालू? विषय होता गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घर आणि त्यांच्या वारसांना नोकरी. मुंबईमधले घर म्हणता म्हणता मुंबईच्या बाहेर गेला तो विषय. खरं तर बाहेरून येणारी लोक इथे आली, झोपड्या बांधल्या, त्याचं पुनर्वसन होऊन त्यांना SRAच्या माध्यमातून घरं मिळाली. खरं तर ह्याचा जर अभ्यास केला तर एक गोष्ट नक्कीच लक्षात येईल की बाहेरून येणारे नेते इथे धर्माचे असेल, बाकी असेल, या गोष्टींचं राज करून इथे नेते बनले, त्यांनी आपल्या नेते लोकांना न्याय दिला. परंतु आमचे काही मराठी नालायक नेते गिरणी कामगाराला अजूनपर्यंत 40-42 वर्षात न्याय देऊ शकले नाही. त्याच्यामुळे दोष बाहेरच्यांना देण्यापेक्षा दोष आपल्या लोकांचा आहे की 42 वर्ष लागतात आणि अजूनही त्याच्यावर कुठचा पूर्णपणे असा तोडगा निघालेला नाही. 1000 घरं, 2000 घरं, 5000 घरं मिळतील, कल्याणला मिळतील, ठाण्याला भेटतील, विषय तिथे नाही थांबत आहे.
एक गिरणी कामगार वारसदार म्हणून माझी एवढीच मागणी आहे की मुंबईमध्ये घरं देण्याचं पहिलं प्रशासनाने मान्य करावं. फेब्रुवारी महिन्यामध्ये येणारे जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये सरकारने मुंबईमध्ये सर्व गिरणी कामगारांना कुठे आणि कधीपर्यंत घर देणार ह्याचं आश्वासन द्यावं. तिसरी गोष्ट, गिरणी कामगारांच्या वारसांना न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे नोकरी त्या बदल्यात एक निर्णय घ्यावा. आणि जर या सगळ्या गोष्टी जर जमतच नसतील तर नक्कीच गिरणी कामगाराला घराच्या बदल्यात मुंबईच्या बाजारभावाप्रमाणे मोबदला द्यावा. नोकरी वारसांना जी नोकरी मिळणार होती त्या नोकरीच्या बदल्यात त्यांना योग्य मोबदला द्यावा आणि हा विषय पूर्णपणे संपवून टाकावा. कारण 42 वर्ष छोटा कालावधी होता, दोन दोन पिढ्या बर्बाद झाल्या गिरणी कामगारांच्या, तरी जर त्यांना न्याय मिळणार नसेल. आणि माझी गिरणी कामगारांना एक कळकळीची विनंती आहे, बाद झाला तर नेते युनियन त्या काम करतही असतील, नाही असं नाही, परंतु आता ही लढाई आहे ना, जर जिंकायची असेल तर तुम्हाला नक्कीच स्वतःची लढाई म्हणून उतरावं लागेल त्याच्यात. मला माझं घर पाहिजे. प्रत्येक जण ज्या दिवशी ह्या भावनेत उतरेल ना की मला माझं घर पाहिजे, त्या दिवशी नक्कीच गिरणी कामगारांना यश येईल. गिरणी कामगार काही हयात आहेत त्यांना तरी वेळेवर घरं द्या. एकच सुख गिरणी कामगारांना, कितीतरी माझे आई वडील असतील किंवा कितीतरी आजी आजोबा असे असतील की जे घरघर करून गेले, त्यांना काही स्वतःसाठी घर नको होतं, पण एकच होतं, मुलांसाठी आपण काही करू नाही शकलो तर कमीत कमी जाताना त्यांच्या डोळ्यात एक तरी आनंद किंवा त्यांच्या मनाला एक समाधान असतं की काही नाही दिलं आयुष्यभरात पण मुलाला घर देऊन गेलो. आणि ते पण तुम्ही नालायक मराठी नेत्यांनी छिनलंय. नक्कीच ह्या गोष्टीला पूर्णपणे मराठी राजकीय नेते पूर्णपणे ह्या गोष्टीसाठी जिम्मेदार आहेत. त्यामुळे गिरणी कामगार असेल किंवा मराठी माणूस असेल, मी सगळ्यांना एकच विनंती करेन की मुंबईमध्ये मराठी माणसाचा टक्केवारी कमी करणे ह्या जर षडयंत्राचा भाग म्हणून जर मुंबईमध्ये गिरणी कामगारांना घरं मिळणार नसतील तर नक्कीच हा लढा फक्त आणि फक्त गिरणी कामगारांचा नाही तर प्रत्येक मराठी माणसाचा आहे. ह्यामध्ये कोणताही प्रांतवादाचा विषय नाही, कारण महाराष्ट्रासाठी जगतो जो महाराष्ट्र आपला मानतो तो मराठी ही आमची निव्वळ भूमिका आहे. त्यामुळे इथे कुठेही प्रांतवादाचा विषय नाही, परंतु मराठी माणसावर जर अन्याय करण्याच्या दृष्टिकोनातून जर का सगळं काम चाललं असेल आणि त्याचा फटका जर गिरणी कामगाराला बसत असेल तर नक्कीच प्रत्येक मराठी माणसाने या विषयाबद्दल आवाज उठवला पाहिजे की 42 वर्ष एवढा मोठा कालावधी का लागतो गिरणी कामगारांसाठी. आमची कोणतीही इच्छा नाही की प्रशासनाला अडचणीत आणावं, परंतु जर प्रशासनाला गिरणी कामगारांकडे लक्षच द्यायला वेळ नसेल किंवा प्रशासन गिरणी कामगारांकडे लक्ष देणारच नसेल तर आमच्याकडेही शेवटी मग संविधानिक मार्गाने किंवा संविधानिक मार्गाचा अवलंब करून आंदोलन करणं वगैरे ह्या गोष्टीसाठी रस्त्यावर उतरावंच लागेल. आणि मी नक्कीच सर्व गिरणी कामगारांना या माध्यमातून एक सांगेल की तयारीतच राहता, बास झालं. एखादी गोष्ट मागण्याची वेळ असते, त्या वेळेत नाही मिळाली ना तर ती घ्यावी लागते. आणि आता गिरणी कामगारांना सरकारकडे मागून मागून जर आपण थकलो असेल तर आता शेवटची संधी आहे, ते आता घ्यायचं, मागत नाही बसायचं. आता परिस्थितीच अशी निर्माण करायची की सरकारला द्यावंच लागेल. गिरणी कामगारांच्या जे हक्काचं आहे ते प्रशासनाला द्यावंच लागेल कोणत्याही परिस्थितीत. त्यामुळे नक्कीच गिरणी कामगारांनी येणाऱ्या काळात संघर्षाची तयारी ठेवायला हरकत नाही. जर तशी वेळ आली तर नक्कीच गिरणी कामगारांनी तयारीत राहा की आपण त्याही गोष्टीसाठी तयार राहू. हा विषय फक्त न्यायाचा नाही तर माझ्या आजी आजोबा असतील, असे कितीतरी आई वडील असतील, यांना न्याय द्यायचा आहे. ते घर मिळवणं म्हणजे ना पहिली गोष्ट फक्त स्वतःसाठी नसेल तर घर घर करून गेलेले आपले कितीतरी आजी आजोबा आई वडील आहेत, ते सर्वांसाठी न्याय आहे हा. नक्कीच शपथ घेण्याची गरज आहे की माझ्या आई वडिलांना किंवा मी माझ्या आजी आजोबांना न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. ही शपथ घेऊनच नक्की उतरायला पाहिजे आता, कारण गिरणी कामगारांकडे लक्ष द्यायला कोणाला वेळच नाही. 1.5-1.75 लाख गिरणी कामगार आहेत, छोटी संख्या नाही होती. अरे 5-5, 10-10 हजार कामगारांची एखादी युनियन असते किंवा एखादी कंपनी असते, तिथे ते आपला हक्क मिळवून घेतात. मग 1.5 लाख कामगार असून सुद्धा किंवा 1.75 लाख गिरणी कामगार असून सुद्धा काय एखाद्या गोष्टीत बदल घडत नाही. तर आपण आपल्याही भूमिका बदलल्या पाहिजेत. बाप मेला तरी चालेल पण नेता जगला पाहिजे, ही जर भूमिका आहे ना, आणि त्या भूमिकेमुळे सुद्धा आपल्याला खूप वर्ष झाली किंवा खूप संघर्षातून जावं लागतंय. मला आता माझा नेता नाही, माझी युनियन नाही किंवा माझी संघटना नाही, संस्था नाही, तर मला माझं घर यासाठी मिळवायचं आहे की मला माझ्या आई वडिलांना किंवा माझ्या आजी आजोबांना न्याय द्यायचा आहे. आणि या भूमिकेतून मात्र आपल्याला आता उतरण्याची गरज आहे.
Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.